Sharad Pawar गटाच्या लेडी जेम्स बॉन्ड अशी ओळख असणाऱ्या पक्षाच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया दुहान या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून सोनिया दुहान या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रमात दिसत नव्हत्या. त्यांनी शरद पवारांच्या कन्या आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर थेट हल्लाबोल केला होता. त्यानंतर पक्षातील त्यांची सक्रियता संपल्यात जमा झाली होती. आज सोनिया दुहान यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सोशल मीडियाद्वारे दिली आहे. महाराष्ट्र विधानसभेसोबतच हरियाणा विधानसभेची निवडणूक होणार आहे. सोनिया दुहान या मूळच्या हरियाणाच्या आहेत. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी समविचारी पक्ष काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं मानलं जात आहे. तर काही जाणकारांचं मत आहे की सुप्रिया सुळे यांच्या कार्यपद्धतीवर सोनिया दुहान नाराज होत्या. सेल्फी काढून नेता होता येत नाही असं त्यांनी 2 महिन्यांपूर्वी म्हटलेलं होतं. त्यावरती सुप्रिया सुळे यांनी बच्चों को इतना तो हक बनता है असं म्हणत त्यांची टीका ही टाळलेली होती. राष्ट्रवादीतील अजित पवार गटाच्या बंडखोरीनंतर सोनिया दुहान या उघडपणे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बोलणाऱ्या नेत्या होत्या. तेव्हा त्या अजित पवार गटात जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र 2 महिने पक्ष संघटनेपासून दूर राहिल्यानंतर ऑगस्टमध्ये सोनिया दुहान यांनी त्यांचा पुढचा मार्ग स्पष्ट केला आहे. सोनिया दुहान कोण आहे तेही जाणून घेऊया. सोनिया दुहान या युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, तसंच त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आहेत. सोनिया दुहान या हरियाणामधील हिसारच्या रहिवासी आहेत. त्यांच्या 3 भावंडांमध्ये त्या सगळ्यात मोठ्या आहेत. हिसारमध्ये सोनिया दुहान यांचं शालेय शिक्षण झालं. त्यानंतर कुरुक्षेत्र विद्यापीठातून BSc केलं. त्यानंतर त्या अंबाला या ठिकाणी आल्या. वैमानिक प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांचं वास्तव्य पुण्यात होतं. त्याचवेळी त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आल्या आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दिल्ली विद्यापीठात 2 निवडणुकांमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व देखील केलंय. सोनिया दुहान राष्ट्रवादीच्या महासचिवही होत्या. युवक संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळलेली आहे. आता त्या काँग्रेस नेत्या असणार आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.